खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने चमचमीत आणि मसालेदार चना मसाला कसा बनवायचा हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुमचं सगळ्यांचं Tasty bites (Mi Nandedkar) या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चना मसाला बनवण्यासाठी एक वाटी चणे मी रात्रभर भिजून घेतलेले आहे. चण्यामध्ये काही खडे मसाले घालून घ्यायचे आहे. एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि 4 मिऱ्या, त्याचबरोबर एक तेजपत्ता चण्यामध्ये घालून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं. खडे मसाले सुरुवातीला घातले तर छान सगळा फ्लेवर चण्यामध्ये उतरतो. कुकरला चणे छान शिजवून घ्यायचे. 4 ते 5 कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे मी चणे छान कुकरला शिजवून घेतलेले आहे. सुरुवातीला जे आपण खडे मसाले चण्यामध्ये घातलेले आहे ते सगळे काढून घ्यायचे. मसाल्याचा सगळा फ्लेवर चण्यामध्ये उतरलेला आहे. चणे छान नरम असे शिजलेले आहे. चण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये थोडं तेल घालायचं. 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहे. कांदे छान बारीक चिरून घ्यायचे. तेलामध्ये काही सेकंद कांदे परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा. काही सेकंद खडे मसाले पण परतून घ्यायचे. वाटून घेतलेला लसण आणि अद्रक तेलामध्ये घालून घ्यायचा. तेलामध्ये काही सेकंद लसण आणि अद्रक छान परतून घ्यायचा. आता यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो तेलामध्ये काही सेकंद छान परतून घ्यायचं आणि आता यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ सुरुवातीला घातल्यामुळं टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. मीठ आपण सुरुवातीला चण्यामध्ये पण घातलेलं आहे, त्यामुळं इथे थोडं कमी मीठ घालून घ्यायचं. आता तेलामध्ये सुके मसाले घालायचे. सुरुवातीला थोडी हळद घालून घ्यायची. लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच गरम मसाला घालायचा आहे. 1 चम्मच धन्याची पावडर घालायची. अर्धा चम्मच जिरं पावडर घालायचं. गॅस कमी करून त्यानंतरच यामध्ये मसाले घालायचे आहे. 1 चम्मच छोले मसाला घालायचा. गॅस कमीच ठेवायचा आणि तेलामध्ये सुके मसाले छान परतून घ्यायचे. आता सुके मसाले जळू नये म्हणून चणे बॉईल केलेलं जे पाणी आहे ते 1 ते 2 चम्मच मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. यामुळं मसाला करपणार नाही आणि बुडाला पण लागणार नाही. आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट मी इथे मसाला शिजवून घेतलेला. तेल पण छान सेपरेट झालेलं आहे. ग्रेव्ही छान दाटसर व्हावी यासाठी एक बॉईल केलेला पोटॅटो अशा प्रकारे आपल्याला बारीक करून मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामुळं भाजीला चव पण खूप छान येते आणि याची ग्रेव्ही पण खूप छान थिक अशी तयार होते. नवमीला मी कन्यापूजनासाठी अशा प्रकारे चण्याची भाजी करते आणि मुली खूप आवडीने ही भाजी खातात.
त्यातल्या काही मुलींच्या आईंनी मला रिक्वेस्ट केलेली की तुम्ही चना मसाल्याची रेसिपी आमच्यासोबत शेअर करा, तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. मसाल्यामध्ये पोटॅटो घातल्यानंतर एक वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये बॉईल केलेले चणे घालायचे आहे. पाणी बाजूला काढून ठेवायचं आणि फक्त चणे मसाल्यामध्ये घालून घ्यायचे. जे काही खडे मसाले चण्यामध्ये आपण सुरुवातीला घातलेले होते ते सगळे काढून घ्यायचे आहे आणि चणे मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट चणे मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. असं केल्यामुळं मसाल्याचा सगळा फ्लेवर चण्यामध्ये उतरतो. चणे बॉईल करून घेतलेलं पाणी आता मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सगळं छान ढवळून घ्यायचं. मला ग्रेव्ही थोडी थिक वाटली, त्यामुळं मी थोडं गरम पाणी अजून यामध्ये ॲड केलं. तुम्ही गरजेप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता. छान एक उकळी काढायची आणि यामध्ये 2 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. वरून 1 चम्मच छोले मसाला घालायचा. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर ती पण घालून घ्यायची, नाही घातली तरी हरकत नाही. छान एक उकळी काढायची आणि छोले मसाला आपला तयार झालेला आहे. बॉईल केलेला बटाटा मसाल्यामध्ये घातल्यामुळं भाजीला खूप छान चव येते आणि घट्ट अशी भाजी पण तयार होते. मस्त असा दाटसरपणा भाजीला येतो. अशा प्रकारे चण्याची भाजी मी नवमीला बनवत असते. तर ही भाजी तुम्ही पुरीसोबत पण खाऊ शकता आणि भटुरेसोबत पण ही भाजी खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching.